सांगली जिल्ह्यात शासनानं कृषी विभागाच्या मार्फत ठिकठिकाणी करोडो रुपये खर्च करून बंधारे बांधलेत. मात्र या बंधाऱ्याच्या कामाचा दर्जाबाबत शंका असली तरी त्यापलीकडील धक्कादायक गोष्ट म्हणजे हे बंधारे बांधून काही वर्ष झाली तरी अद्याप त्यावर बर्गे न बसवण्यात आल्यानं तेलही गेले आणि तुपही गेले, हाती धुपाटणे आलं असं म्हणण्याची वेळ संबंधित ठिकाणच्या शेतकऱ्यांवर आली आहे. शासनाच्या कृषी विभागामार्फत राबविणाऱ्या विविध योजनांमधून जिल्ह्यात ठिकठिकाणी ओढ्या नाल्यांवर बंधारे बांधण्यात आले आहेत. मात्र या बंधाऱ्याचं काम जरी निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं स्थानिक शेतकऱ्यांचं म्हणणं असलं तरी त्या पलीकडील धक्कादायक गोष्ट म्हणजे या बंधाऱ्याचं काम पूर्ण होऊन काही वर्ष झाली तरी अद्याप त्यावर बर्गे बसवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे गतवर्षीच्या पावसाळ्यात विक्रमी पाऊस होऊनही या बंधाऱ्यामध्ये एक थेंबही पाणी शिल्लक राहिलं नाही. त्यामुळे हे बंधारे बांधून उपयोग काय असा प्रश्न निर्माण झालाय. शासनानं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित तत्कालीन अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.